जमातुल मुस्लिमीन कोर कमिटी पुरस्कृत संघर्ष समिती याच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी office, city police station, SP office इथे निवेदन दिलेले आहे. कारण का आमचा जो प्रश्न आहे मच्छीमाराचा, आपल्या मांडवी बंदरात साचलेला गाल, त्या संदर्भात वेळोवेळी आम्ही प्रयत्न करून मंत्री महोदय, शासकीय यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून आज आमची ही वेळ 26 जानेवारी ही उपोषणाला आम्ही बसायची वेळ आमची आलेली आहे.
की आमच्यावर प्रशासन किंवा आपलं ही सरकारी यंत्रणा कायच आमच्यावर हे करत नाही, म्हणजे लक्षच देत नाही आणि नेहमीच गाळ साचलेला असतो. त्याच्यापासून जीवितहानीची बरीच काय शक्यता आहे आणि ह्याच्या अगोदर जीवितहानी बरीच झालेली आहे. त्यापासून मच्छीमारांचा बराच काय नुकसान झालेलं आहे आणि ह्याच्यासाठी आम्ही सगळे मिळून मुंबईपर्यंत गेलेलो आहे. MMDला इकडे तिकडे सगळ्यापर आम्ही फिरत आहे. इवन आम्ही आमदार खासदारांना पण भेटलो, पण कोण आमच्याकडे लक्ष देत नाही, फक्त आश्वासने देतात आम्हाला. म्हणून आमची एक ही आहे की संपूर्ण खाडी आहे ही सुद्धा डीप झाली पाहिजे आणि आमचा जो मांडवी बंदराचा मुखाचा जो प्रश्न आहे तो सुद्धा सोडवण्यात आला पाहिजे, जेणेकरून मच्छीमारांना थोडी बहुत ही मिळेल, सवलत मिळेल.